संत दर्शनी हा लाभ. संत तुकोबारायांचे 10वे वंशज व देहसंस्थानचे अध्यक्ष मोरे माऊली सपत्नीक उभयता शुक्रवार दिनांक 15/12/2023 या दिवशी सायंकाळी 5 वाजता साखरोळी या ठिकाणी श्रीमद भागवत कथेसाठी येणार आहेत. खऱ्या अर्थाने आपण सर्व वारकऱ्यांनीच त्यांच्याशी हितगुज व्हावं, त्यांची भेट व्हावी या उद्देशाने कीर्तनकारांचा सन्मान सोहळा ठेवला आहे. आपण त्या दिवशी उपस्थित राहावे ही विनंती. संत तुकोबाराय फिरते एकादशी मंडळ, साखरोळी.